नमस्कार मित्रांनो, मी आहे संजीव आणि स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये मी आणि माझी कविता. मित्रांनो, आज मी तुमच्यासाठी घेऊन आलो आहे सुंदर काश्मीर प्रश्नांची सफर. चला तर मग सुरू करूया. प्रश्न क्रमांक 1, काश्मीरला विशेष दर्जा देणारे संविधानातील कलम कोणते होते? मित्रांनो, संविधानात कलम 370 अंतर्गत काश्मीरला विशेष दर्जा दिला होता. हा दर्जा 5 ऑगस्ट 2019 रोजी रद्द करण्यात आला. काश्मीर खोऱ्यामध्ये वाहणारी प्रमुख नदी कोणती आहे? मित्रांनो, झेलम नदी काश्मीरच्या मध्यभागातून वाहते आणि ती या भागातील महत्त्वाची नदी आहे. कोणत्या जलाशयाला काश्मीरचे रत्न असे म्हणतात? मित्रांनो, अप्रतिम सौंदर्याने नटलेल्या दल सरोवराला काश्मीरचे रत्न असे म्हटले जाते. पर्यटक या दल सरोवरातल्या हाऊसबोट्समध्ये राहण्याचा अनुभव घेण्यासाठी काश्मीरला येत असतात. काश्मीरचे प्रमुख लोकनृत्य कोणते आहे? मित्रांनो, रऊफ हे काश्मीरमधल्या स्त्रियांचे पारंपरिक नृत्य आहे. हे नृत्य पारंपरिकपणे महिला रंगीबेरंगी पोशाखात सादर करतात. बहुतेक वेळी ईद आणि रमजानसारख्या सणांच्या प्रसंगी हे नृत्य केले जाते. जम्मू आणि काश्मीरमधील सर्वात उंच शिखर कोणते आहे? मित्रांनो, जम्मू काश्मीरमधील सर्वात उंच शिखर नून आहे. हे शिखर 7135 मीटर उंच आहे आणि झांस्कर पर्वतरांगातील नुनकुन मासिफचा भाग आहे. काश्मीरच्या पारंपरिक शालींना काय म्हणतात?
मित्रांनो, काश्मीरच्या पारंपरिक शालींना पश्मिना शाल असे म्हणतात. त्या चांगथंगी नावाच्या खास प्रकारच्या काश्मीरी शेळीच्या लोकरपासून विणल्या जातात. या शाली अतिशय मऊ, उबदार आणि सुंदर असतात. त्या हाताने विणल्या जातात आणि त्यावर अनेकदा नक्षीकाम किंवा भरतकाम केलेले असते. काश्मीरमध्ये असलेली सर्वात मोठी मस्जिद कोणती आहे? मित्रांनो, श्रीनगरमधली जामिया मस्जिद ही काश्मीरमधली सर्वात मोठी आणि ऐतिहासिक मस्जिद आहे. जम्मू शहरातील प्रमुख ऐतिहासिक मंदिर कोणते आहे? मित्रांनो, रघुनाथ मंदिर हे मंदिर जम्मूमधले प्रमुख ऐतिहासिक मंदिर आहे. हे उत्तर भारतातील सर्वात मोठे मंदिर संकुल समजले जाते आणि जम्मू शहराच्या मध्यभागी रघुनाथ बाजारात वसलेले आहे. हे 1857मध्ये महाराजा रणवीर सिंग यांनी बांधले होते. या मंदिरात 7 देवस्थानं आहेत. अमरनाथ यात्रा कोणत्या देवतेशी संबंधित आहे? मित्रांनो, अमरनाथ यात्रा भगवान शिवाशी संबंधित आहे. इथे बर्फातून बनलेले शिवलिंग दिसते. अमरनाथ गुहेत भगवान शिवाने माता पार्वतीला विश्वाच्या निर्मितीचे रहस्य आणि अमरत्वाचे रहस्य सांगितले अशी मान्यता आहे. काश्मीरच्या खास गरम वस्त्राला काय म्हणतात? मित्रांनो, काश्मीरमधल्या खास गरम वस्त्राला फेरान असे म्हणतात. फेरान हा काश्मीरचा पारंपरिक पोशाख आहे. हा पोशाख स्त्रिया आणि पुरुष दोघेसुद्धा परिधान करतात. हा अंगरखा किंवा लांब कोटसारखा दिसतो आणि लोकर किंवा कापसापासून बनवलेला असतो. श्रीनगरमध्ये कोणती बाग मुघल गार्डन म्हणून प्रसिद्ध आहे?
मित्रांनो, श्रीनगरमध्ये मुघल गार्डन म्हणून प्रसिद्ध असलेले उद्यान म्हणजे शालिमार बाग. हे उद्यान काश्मीर खोऱ्यातील सर्वात मोठे मुघल उद्यान आहे. या बागेला श्रीनगरचा मुकुट म्हणून सुद्धा ओळखले जाते. शालिमार बाग हे मुघल सम्राट जहांगीरने 1619मध्ये त्याची पत्नी नूरजहाँसाठी बांधले होते. झेलम नदीचा उगम कोणत्या ठिकाणी होतो? मित्रांनो, झेलम नदीचा उगम अनंतनाग जिल्ह्यातील वेरीनाग येथे एका झऱ्यातून होतो. ही नदी उत्तरेकडे वाहत जाऊन काश्मीर खोऱ्याच्या वायव्य भागात असलेल्या वुलर सरोवरात मिळते. वुलर सरोवरापासून ती दक्षिणेकडे आपला मार्ग बदलते. पुढे जाऊन ती सिंधू नदीला मिळते. काश्मीरच्या पहिल्या मुख्यमंत्री कोण होत्या? मित्रांनो, मेहबूबा मुफ्ती सईद या जम्मू आणि काश्मीरच्या पहिल्या महिला मुख्यमंत्री होत्या. काश्मीरचे मुख्य पारंपरिक पेय कोणते आहे? मित्रांनो, कहवा हा काश्मीरी हर्बल चहा आहे. हा चहा विशेषतः थंडीच्या दिवसात प्यायला जातो. यात हिरव्या चहाच्या पानांसोबत विविध मसाले जसे की दालचिनी, जायफळ, लवंग, बदामाचे तेल आणि केसर वापरले जाते. पुढीलपैकी कोणते प्रमुख राष्ट्रीय उद्यान जम्मू आणि काश्मीरमध्ये आहे? मित्रांनो, दाचीगाम राष्ट्रीय उद्यान भारतातील जम्मू आणि काश्मीर राज्यात आहे. हिमालयाच्या कुशीत वसलेल्या या राष्ट्रीय उद्यानाचे वैशिष्ट्य आहे येथे आढळणारे हंगुल हरिण. हे उद्यान श्रीनगरपासून 22 किलोमीटर अंतरावर आहे आणि हिमालयाच्या मध्यम ते अतिउंच रांगांमध्ये वसलेले आहे. दाचीगाम या नावाचा काश्मीरीमध्ये अर्थ आहे 10 गावे. हे नाव येथून हलवलेल्या 10 गावांच्या स्मरणार्थ ठेवण्यात आले आहे. श्रीनगर शहर कोणत्या नदीच्या काठी वसलेले आहे?
मित्रांनो, श्रीनगर हे शहर झेलम नदीच्या काठावर दोन्ही बाजूंना काश्मीर खोऱ्याच्या मध्यभागी वसलेले आहे. काश्मीरमध्ये कोणत्या झाडांपासून केसर मिळवले जाते? मित्रांनो, काश्मीरमध्ये केसर हे क्रोकस सटायवस नावाच्या झाडांपासून मिळवले जाते. हे झाड त्याच्या जांभळ्या फुलांनी ओळखले जाते आणि या फुलांच्या वर्तळ्यांमधून लाल रंगाचे केसर मिळवले जाते. पुढीलपैकी कोणता प्रसिद्ध पदार्थ काश्मीरी आहे? मित्रांनो, रोगन जोश म्हणजे एक प्रसिद्ध काश्मीरी मटन करी आहे. गुलमर्ग स्नो फेस्टिवल कोणत्या महिन्यात साजरा होतो? मित्रांनो, गुलमर्ग स्नो फेस्टिवल हा दरवर्षी हिवाळ्यात जम्मू आणि काश्मीरच्या पीर पंजाल पर्वतरांगांमध्ये 2690 मीटर उंचीवर असलेल्या गुलमर्ग या रमणीय शहरात आयोजित केला जाणारा वार्षिक उत्सव आहे. डिसेंबर ते फेब्रुवारी या हिवाळ्यांच्या महिन्यात हा स्नो फेस्टिवल साजरा केला जातो. कारगिल युद्ध कोणत्या वर्षी झाले होते? मित्रांनो, कारगिल युद्ध 1999मध्ये भारत आणि पाकिस्तान दरम्यान लढले गेले होते. 26 जुलै 1999 रोजी भारतानं कारगिल युद्धात पाकिस्तानला धूळ चारली होती. त्या दिवसापासून दरवर्षी 26 जुलै हा दिवस कारगिल विजय दिवस म्हणून साजरा केला जातो. मित्रांनो, सुंदर काश्मीरवरच्या प्रश्नांची सफर तुम्हाला कशी वाटली? तुमची किती प्रश्नांची उत्तरं बरोबर आली? कॉमेंट करून नक्की सांगा. प्रश्नांची सफर आवडली असल्यास लाईक करायला, चॅनलला सबस्क्राईब करायला आणि मित्रांसोबत शेअर करायला विसरू नका. अशाच आणखी काही प्रश्नमंजुषांसाठी चॅनलला पुन्हा नक्की भेट द्या. धन्यवाद.